मूर्तिजापूर मागेल त्याला कर्जमाफी अर्जाचं वितरण सोमवारी करण्यात आलं. अर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांनी एकच झुंबड केल्यानं अर्ज कमी पडले. मूर्तिजापूर मागेल त्याला कर्जमाफी अर्जाचं वितरण सोमवारी करण्यात आलं. अर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांची एकच झुंबड केल्यानं अर्ज कमी पडले. दरम्यान शेतकऱ्यांच्या गरजेनुसार अर्ज वितरण करण्यात आले व पुढील दिवसासाठी सुरू राहणार असल्याची माहिती राजू वानखडे यांनी बोलताना दिली. शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी जेरीस आलाय. कर्जमाफीचं वचन देऊनही वचनपूर्ती केली नसल्यानं न्यायालयीन लढा लढण्यासाठी कर्जदार शेतकऱ्यांसाठी सोमवार सव्वीस मे रोजी अर्ज वितरण करण्यात आले. हे अर्ज भरण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. अर्ज कमी पडल्यानं पुढील दोन दिवस अर्ज वितरण सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अर्ज कॅनरा बँकेसमोर मूर्तिजापूर इथं उपलब्ध आहेत. कर्जमाफी संबंधी आंदोलन व न्यायालयीन लढा लढणं यासाठी कर्जदार शेतकऱ्यांसाठी अर्ज वितरण करण्यात येणार आहेत. दोन दिवसात अर्ज भरून घ्यावेत अशी माहिती जर्मन प्रगती शेतकरी संघटना राजू वानखडे, संजय उमप, विलास सावळे, कैलास साबळे, सुधाकर बोरखेडे, अरुण बोंडे, नंदकिशोर लहानी, प्रकाश मालदुरे यांनी माहिती दिली. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे अर्ज भरणार ही शेवटची सभा, याबाबत आपण काय माहिती द्याल?
गेल्या तीन महिन्यापासून आमचं शेतकरी कर्जमुक्तीसाठी माफीसाठी आंदोलन चालू आहे. ते आंदोलन चालू असताना आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा फॉर्म एक फॉर्म मुख्यमंत्री साहेबांना स्पीड पोस्टनं पाठवून व आता किसान ब्रिगेडमार्फत नवीन अभियान चालू केलं बा की फॉर्म शेतकऱ्याचे सगळे गोळा करून हे सर्व दोन्ही संघटनाचे, किसान ब्रिगेडचे, जनमंच, प्रगती शेतकरी मंडळाचे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सर्व शेतकऱ्यांना एका जागी जमा करून आज आम्ही शेतकऱ्यांचे शेवटचे फॉर्म भरून घेतले कर्जमाफीचे, की बुवा जेणेकरून हे फॉर्म आम्ही आता येत्या आठवड्यात सुप्रीम कोर्टात दाखल करणार आहोत याची जनहित याचिका. त्यासाठी आज शेतकऱ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला. शेतकऱ्यांचा दिवसभर आज म्हणजे आमच्याजवळ पुस्तकं कमी पडले फॉर्म भरायचे, त्यामुळे आज शेतकऱ्यांचा प्रतिसाद दिल्यामुळे आम्ही उद्या दिवस आता दोन घंटे आणखी मुदत वाढवली आहे आमच्या याची. उद्या आणखीन आम्ही बारा ते चारच्या वेळेस उरले दहा संपलेल्या शेतकऱ्यांचे आम्ही फॉर्म भरून घेऊ व येत्या काळात आम्ही सगळ्या कागदपत्राची जुळवाजुळव करून शेतकऱ्याच्या वतीनं सुप्रीम कोर्टातनी जनहित याचिका दाखल करून आमची कर्जमाफी आमच्या पदरात पाडून घ्यायसाठी आम्ही हा लढा उभा केला आहे शेतकऱ्यांचा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.